रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं आयोजित वेदगंगा सोहळ्यात 151 ब्रह्मवृंदांनी सामूहिक वेदपारायण केलं. हा भव्य धार्मिक सोहळा दिनांक 1 फेब्रुवारीपासून 7 फेब्रुवारीपर्यंत विशेष सप्ताहाच्या निमित्तानं साजरा केला जात आहे. बुधवारी सायंकाळी 5:30च्या दरम्यान दुतोंड्या मारुती मंदिराजवळ वेदगंगा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिव्य सोहळ्यासाठी नागपूरचे ज्येष्ठ संघ प्रचारक रवी भुसारी यांची विशेष उपस्थिती लाभली. या भव्य सोहळ्यामध्ये 151 ब्रह्मवृंदांनी एकत्र येत वेदपठन केलं. वेदाच्या पवित्र मंत्रांचा निनाद गोदावरीच्या तीरावर घुमत असताना संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला होता. वेदसंवर्धन आणि सनातन धर्माच्या महान परंपरेला उजाळा देण्याच्या उद्देशानं आयोजित या कार्यक्रमामध्ये शेकडो भक्तांनी सहभाग घेतला. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं हा विशेष सप्ताह 1 फेब्रुवारीपासून 7 फेब्रुवारीपर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा केला जात आहे. वेदगंगा सोहळ्याबरोबरच यज्ञ, प्रवचन, भजन, कथा, कीर्तन, साधना आणि ध्यान यांसारखे अनेक कार्यक्रम या कालावधीमध्ये होत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik, पंचवटी.